तर वास्तुशांती हे घरात प्रवेश केल्या केल्या करणं किती इम्पॉर्टंट आहे?
अ, बघा, आपण सिटीजमध्ये राहतो, म्हणजे आजकाल मुंबई अ, शे शहर घ्या किंवा कोणतीही शहरं जी डेव्हलप होत आहेत, तर अ, आपल्या शास्त्रामध्ये दिशा काल परत्वे असा एक उल्लेख आहे किंवा असं एक गणित आहे. म्हणजे काय, की तुम्ही कुठे राहत आहात, तुम्ही कुठल्या ठिकाणी आहात. म्हणजे जो रोल महाराष्ट्रामध्ये लागू होतो तो साऊथला होईल का? तोच बिहारला होईल का? तो मध्य प्रदेशला होईल का? तो दिल्लीला लागू होईल का? तसं नाही होत.
करेक्ट.
मग दिशा काल परत्वे तुम्ही बघाल तर वेस बदलली की आपल्याकडे भाषा पण बदलते, भाषेचा रोग बदलतो. म्हणजे तिकडच्या अगदी कथा, प्रथा ह्या सगळ्या बदलतात. म्हणजे काय, की आपण जिथे राहतो, ज्या विभागात राहतो, ज्या सराउंडिंगमध्ये राहतो, तिथे त्या त्या ऊर्जेची सांत्वना करणं, शांत करणं. आपण लहान मूल एखादं ओरडायला लागलं तर आपण काय करतो?
अंजारतो, गोंजारतो, शांत करतो.
आणि मग त्याला शांत आणि तो शांत झाला तरी त्याचा मुद्दा कदाचित करेक्ट असेल किंवा चुकीचा असेल, पण तो शांत झाल्यावर ॲटलीस्ट तो समजून घेण्याची त्याची प्रकृती बनते.